रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वंदे वंदे. विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? ऐंशी टक्के विद्यार्थी नापास करणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? विद्यार्थ्यांना एका दिवशी चार चार पेपर देऊ देणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? कुलगुरू साहेब खाली या.
परीक्षा शुल्क कमी झालेच पाहिजे.
बोलो भारत माता की, भारत माता की.
भारत माता की. विद्यापीठ प्रशासन हाय हाय, परीक्षा संचालक हाय हाय. कुलगुरु साहब हमें पढ़ने दो. स्टुडंट्स पॉवर. कुलगुरु साहब हमें पढ़ने दो. अरे कुलगुरु साहब हमें पढ़ने दो. भारत माता की. स्टुडंट्स पॉवर. वेळापत्रकात बदल झालाच पाहिजे. वेळापत्रकात बदल. कुलगुरु साहब हमें पढ़ने दो. अरे कुलगुरु साहब हमें पढ़ने दो. वेळापत्रकात बदल झालाच पाहिजे. वेळापत्रकात बदल झालाच पाहिजे. छात्र शक्ती, राष्ट्र शक्ती.
सर, आता खोला.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघतोय गेल्या पंधरा मिनिटापासून आपण या ठिकाणी आंदोलन करतोय. इथे तीन दिवस होत आले. आपण बीसीएसच्या विद्यार्थ्यांच्या वेळापत्रकात बदल करावा म्हणून विद्यार्थी परिषदेने निवेदन देऊन देखील एकाच दिवशी चार चार पेपर विद्यार्थ्यांना देण्यास भाग पाडतंय हे विद्यापीठ. पंधरा मिनिटाचा फक्त अंतर देऊन विद्यार्थी
कुलगुरू साहेब खाली या. विद्यापीठ प्रशासन कुलगुरू सर हमको पढ़ने दो. एका दिवशी चार चार पेपर देणाऱ्या लावण्या विद्या
या गोष्टीला आनंदात सांगून निकालात किती त्रुटी आहेत हे जर बघितलं तर विद्यापीठ प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, फक्त वेळापत्रकातच नाही तर बीबीएच्या विद्यार्थ्यांचा आज जो निकाल लागलाय दोन दिवसापूर्वी, त्या निकालात देखील फायनान्स विषयात ऐंशी टक्के विद्यार्थी नापास आहेत. ऐंशी टक्के विद्यार्थी कसे काय नापास होऊ शकतात? आणि जर झाले तर आज बॅगचा फॉर्म डायरेक्टली सोडण्यात येतोय का तर यांना वेळ परीक्षा लगेच घ्यायच्या आहेत. बॅगच्या फॉर्मची फीज हे नऊशे रुपये घेत आहेत का? विद्यापीठ फक्त पैसे कमवण्यासाठी पैसे कमवण्याचं केंद्र बनलं आहे का? हा या ठिकाणी मी प्रश्न उत्पन्न करतोय. त्याचबरोबर जालन्यातील एक महाविद्यालय आहे, त्या विद्यार्थ्यांना परीक्षा दिल्यानंतर हॉल तिकीट मिळतंय. त्या विद्यार्थ्यांचा निकाल अजून देखील लागलेला नाही, दुसऱ्या सेमिस्टरला विद्यार्थी बसायला तयार आहेत. अशा कित्येक समस्या परीक्षा.
परिषद कार्यकर्ता आहे, मला अर्जंट जायचं, सबमिशन आहे माझं.
नमस्कार. आज या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संभाजीनगर महानगराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या समस्यांना घेऊन या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसापासून विद्यार्थी परिषदेने परीक्षा संचालक असेल, कुलगुरू असेल यांना वेगवेगळ्या विषयांवर निवेदन देण्यात आलेलं आहे. जर आज जर बघितलं, बीसीएसच्या परीक्षा पाच एप्रिल पासून सुरू होणार आहेत आणि या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना एकाच दिवशी पंधरा मिनिटाच्या गॅपनी चार चार पेपर द्यावा लागत आहेत. जर बघितलं, दोन दिवसापूर्वी बीबीएचा रिझल्ट लागला आणि या रिझल्टमध्ये ऐंशी टक्के विद्यार्थी हे नापास झालेले आहेत. ऐंशी टक्के विद्यार्थी नापास होणं हे म्हणजे खूप मोठी शोकांतिका आहे. यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण होतंय की विद्यापीठाने विद्यार्थ्यांचे पेपर व्यवस्थित पद्धतीने तपासलेत का नाही, यावर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे का यामध्ये काही त्रुटी आढळलेल्या आहेत. जर आपण बघितलं, एका विषयाचा पेपर झाल्यानंतर विद्यार्थ्यांची मानसिकता असेल, प्राध्यापकांना पेपर परत घेऊन जमा करून त्यांना इन्व्हर्ट करून परत विद्यार्थ्यांना दुसरा पेपर द्यायचा असेल, या विषयाला या सर्व घटनेला पंधरा मिनिटाचा वेळ कितपत पुरणार आहे? एखाद्या विद्यार्थ्याला पाणी प्यायचं असेल, एखाद्या विद्यार्थ्याला आपला हॉल तिकीट नंबर, दुसरा हॉल नंबर चेक करायचा असेल, त्या विद्यार्थ्यांनी पंधरा मिनिटामध्ये हे सर्व काम कसं करावं? हे सर्व प्रश्न घेऊन विद्यार्थी परिषद या ठिकाणी आंदोलन करते. गेल्या पंधरा ते वीस मिनिटापासून या ठिकाणी सर्व विद्यार्थी आंदोलन करतायत आणि कुलगुरू महोदयांना पाच मिनिटाचा सुद्धा वेळ नाही की ते आम्हाला वेळ देऊ शकतील. जर बघितलं तर प्रशासन दमदाटीची एक वागणूक देते. या ठिकाणचे कर्मचारी विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांना, विद्यार्थ्यांना दमदाटी करताना दिसून येत आहेत.
आपण जर बघितलं, विद्यापीठाच्या रिचेकिंगच्या बॅकलॉगच्या फॉर्मची फीस ही नऊशे रुपये झालेली आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये शिकायला येणारा विद्यार्थी हा कोणी अंबानी अदानीच्या घरचा विद्यार्थी नसून एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी आहे. जो शेतकरी आपापल्या विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी दिवसभर काम करतात, असे विद्यार्थी या ठिकाणी शिकायला येत आहे आणि इथे या युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांच्या बॅकलॉगची परीक्षा फीस ही नऊशे रुपये आहे. या सर्व गोष्टींना घेऊन विद्यार्थी परिषद या ठिकाणी आंदोलन करते. जोपर्यंत कुलगुरू सर आमच्या मागणीचे उत्तर देत नाही, आमची मागणी मान्य करत नाही, तोपर्यंत इथून एकही विद्यार्थी हलणार नाही. धन्यवाद.
परीक्षा संचालक हाय हाय.
ऋषिकेश केकान, प्रवक्ता मंत्री, एबीव्हीपी.